मला असं माहीत झालं की येणाऱ्या दोन तारखेपासून पुऱ्या महाराष्ट्रभर म्हणते बच्चू भाऊ रुमणं घेऊन फिरणार आहेत. म्हणजे बच्चू भाऊ आपल्या इकडच्या वऱ्हाडी भाषेत आता रुमणं म्हणजे आंदोलनाला सुरुवात होणार आहे. येणाऱ्या दोन तारखेपासून काय नेमका नियोजन आणि कोणत्या प्रकारचं आंदोलन? कारण प्रसार माध्यमावर भलेही ब- चर्चा नसतील पण सोशल मीडियावर बच्चू भाऊच्या आंदोलनाची चर्चा आतापासूनच म्हणजे दिसून राहिली. तर येणाऱ्या दोन तारखेपासून महाराष्ट्रभर बच्चू भाऊच्या प्रहारचा कोणता तितंबा राहील?
मला वाटतं टी व्ही चॅनलवर न्यूजा येणार नाही, तशी व्यवस्था सी एम व्यवस्थित करून ठेवेल. कारण अर्धे अधिक जे मोठे टी व्ही चॅनल आहे हे अदानी अंबानीचे आहे. त्याच्यानं कुठल्या चालवायचे, या देशाला काय दाखवायचं आणि त्याला कुठं घेऊन जायचं हे या देशामध्ये अदानी अंबानी ठरवणार आहे. तुम्ही सरळ जर पाहिलं तर पंधरा मार्चचा जो शासन निर्णय शिक्षण विभागाचा आहे, म्हणजे शहात्तर जर मुलं असेल तर तुम्हाला तीन किंवा चार शिक्षक भेटन, पण पंच्याहत्तर असेल तर तीनही शिक्षक भेटणार. म्हणजे पंच्याहत्तरच्या मुलाला तुम्हाला शिक्षकच नाही आहे. अर्थ काय आहे का हा आता व्यापार केला आहे शिक्षणाचा, आणि हा व्यापार करून हे सगळं शिक्षण खातं अदानी अंबानीच्या हाती द्यायचं आहे, त्याच्या शाळा उभ्या राहील. आणि जसं जातीच्या नावानं शिक्षण भेटायचं नाही पहिले, आता ते पैशाच्या नावानं भेटत नाही, आता सध्या भेटतच नाही. ते दिसत नाही हा भाग अलग आहे, पण ते भेटतच नाही. आणि हे व्यवस्थित बिलकुल स्लो पॉइझन आहे, वो नहीं दिखेगा आपको लेकिन मारे जाएंगे आप. अशीच व्यवस्था आम्ही पाहतोय का दोन तारखेला जे आम्ही आंदोलन करतोय, मीडियामध्ये जर तुम्ही दाखवलं तर तुम्हाला एक उदाहरण सांगता येईल का, काश्मीरमध्ये घटना घडली आणि अठ्ठावीस लोक मरण पावले, चार पाच शिपाई असते तर ते कदाचित वाचले असते आणि ते दोन पाकडे मेले असते, परंतु ती ब्रेकिंग नाही झाली, ते कोणी दाखवली नाही. नाही तर एखादा ऍक्सिडेंट झाला आणि चार जणांचं कुठं गेलं ते, कशा प्रकारचा रस्ता होता, काय होतं, मार दहाडाव टीव्हीवर ब्रेकिंग दाखवतं, पण कुठं दाखवली? दहा टक्के पण ते अमित शहानं चूक कबूल केल्यावरही दाखवली नाही. त्याच्यानं मीडिया तुम्हाला कुठं घेऊन जातं हे तिथं स्पष्ट दिसते. आणि त्याच्यामुळं आमचंही आंदोलन ते दाखवेल असं नाही, त्याला छप्पन इंचाच्या वरते छाती लागल तेव्हाच ते त्याच्या न्यूज होऊ शकल. आम्ही त्याची पर्वा करत नाही, आम्हाला प्रामाणिकपणे ते आंदोलन करायचं आहे. आणि मग दोन तारखेला आम्ही अजितदादाच्या घरासमोर तिथे आम्ही तीन ते चार हजार लोकांना, पावसाचं वातावरण आहे, लग्नही खूप आहे त्या तारखेला, पण तरी सुद्धा आता आंदोलन आम्ही जाहीर केलं आणि कार्यकर्ते म्हणतात पावसाचं आंदोलन नाही केलं तर बरं होईल, पण म्हणतात आपण पुकारलं पुन्हा लोक असं म्हणाल का हा दबला कुठेतरी मॅनेज झाला, म्हणून आता हो ते किती यशस्वी होते नाही होते नाही, पण आपण आपलं आंदोलन करू आणि अजितदादांना म्हटलं का आम्ही ते बोललो नाही, कर्जमाफी मी बोललो नाही, पण तुमचा राजकीय बाप बोललेला आहे. तुमचा राजकीय बाप हा भाजप आहे आणि त्याचे तुम्ही पोरं आहे. कारण आता तुम्ही राजकारणात जे आहे ते भाजपामुळे तुम्ही आहे, भाजप नाही तर तुम्ही राजकारणात नाही आहे. आणि मुळे त्याच्यामुळे तुमच्या बापानं जर सांगितलं असेल, राजकीय बापानं, तर तुम्हाला ते मंजूर करावं लागेल आणि स्वीकारावं लागेल. बजेटमध्ये पैसे नाही असं सांगत असाल तर तुमचा पगार पंचावन्न हजारावरून तीन साडेतीन लाखावर गेला आणि दिव्यांगाचा पगार सहाशेवरून हजारांनी पंधराशेवर वाढला, तोही वेळेवर भेटत नाही.
तोही वेळेवर भेटत नाही.
म्हणजे या देशाच्या जो ज्याला खरी गरज आहे तिथं ताट उशिरा भेटतं, पंगत त्या माणसाची बसतं. जसं आम्ही जुनेपणी महाच आहे त्या गावातला सरपंच, भूपंजी, अं, श्रीमंत माणसाची पंगत पहिले बसायची आणि नंतर मग थोडा मध्यमवर्गीय शेवट, आणि बाया तर सगळ्याच शेवट, आणि वाळणाऱ्याला तर वाचलेलं खाले भेटायचं. म्हणून आता ठेकेदारी पद्धत आली. कारण जो वाळून अं, बिचारा महार वाळ वाळून वाळून त्याला ते अं, मेहनत करायचं पोरं, तेव्हा मंडळाचे पोरं जीव घालायचे बगर पैशानं, वाळणं गिळणं करायचे आणि त्याच्याच नशिबी शेवटचं भेटायचं.
शेवटचं
आता तसंच आहे, अर्थशास्त्र तसंच आहे. या म्हणून आम्ही अजितदादा सांगणार का जगाच्या देशाचं आर्थिक बजेट आमचं जगाच्या तिसऱ्या नंबरवर आहे. म्हणजे आम्ही पाचव्या सातव्या नंबर होता, आम्ही अशी तरक्की तरक्की करत तिसऱ्यावर आलो. पण ह्या तिसऱ्या शेतकरी दिसत नाही हो, याच्यात मजूर दिसत नाही, याच्यात आमचा युवक बेरोजगार दिसत नाही. शेतमजूर विचारासाठी अजूनही एकही योजना केंद्राच्या बजेटमध्ये नाही भूमिहीन मजुराची, आणि राज्याच्या बजेटमध्ये नाही. मेंढपाळ मार मार बोंबलून त्याला चारा भेटत नाही. मच्छीमाराचे वाक्य झाले, मोठे मच्छीमार आले, छोटे मच्छीमार दाबून टाकले. सगळ्या इकडे जर तुम्ही पाहिलं तर व्यवस्थित कोंडी करण्याचं काम सामान्य जनतेच्या, त्याला त्याची कोंडी होऊ द्यायची म्हणून भगवा हिरवा निळा देऊन दिला आणि तो त्याच्यापासून अलिप्त करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आम्ही दोन तारखेला बारामती, तीन तारखेला पंकजाताई मुंडे, चार तारखेला बाळासाहेब पाटील आणि पाच तारखेला संजय राठोडच्या घरासमोर नऊ वाजता सभा आहे. सहा तारखेला अं, आमच्या देवेंद्रजी फडणवीसच्या घरासमोर आम्ही तीस ते चाळीस हजार लोक एकत्र होऊ आणि तिथं आमचं आंदोलन सुरू होईल. तिथं आम्ही त्यांना पुन्हा मागणी करू आणि नाही झालं तर सात तारखेपासून, सात तारखेला दोन ते तीन वाजतापासून आम्ही अन्नत्याग आंदोलन सुरुवात करू. जिथपर्यंत हे सगळे मुद्दे, अर्थात सहा हजार रुपये मानधन दिव्यांगांना भेटलं पाहिजे, कर्जमाफीसोबत एम एस पीचे वीस टक्के वाढीव अनुदान म्हणजे नऊ हजार कापूस उत्पादक शेतकऱ्याला, चार हजार धानवाल्याले, सहा हजार सोयाबीनवाल्याला, तुरीला पुन्हा नऊ हजार रुपये ऊस उत्पादक शेतकऱ्याला, आणि या सगळ्या एम आर एस मधून पेरणी ते कापणी का कामं व्हावं.
फळ उत्पादक शेतकरी म्हणजे संत्रा असेल, द्राक्ष उत्पादक असेल किंवा आंबा उत्पादक असेल, यांच्यासाठी तीनास पाच करावे. म्हणजे तीन आपण देतोच तीन वर्षाची, पण त्याला प्लस जर तीन किंवा दोन केलं तर तो उत्पादक जगू शकेल. हे सगळे आम्ही त्यांना माह्या हे केलेलं आहे. बेरोजगारांना एक तर नोकरी द्या, नाही तर भत्ता द्या, कारण त्याचे प्रमाण वाढत चाललेलं आहे. सगळ्यात जास्त युवक असणारा देश आपला आहे. तुम्ही काल मी परवा पाहिलं, स्पर्धा परीक्षेमध्ये थकून थकून मरून जाते, पण त्याला नोकरी भेटत नाही. अशा सगळ्या अवस्थेमध्ये ही मागणी आम्ही भूमिहीनना, भूमिहीन शेतकऱ्यांसाठी, मजुरांसाठी एक धोरण आखलं पाहिजे, मंडळ दिलं पाहिजे, अशा मागण्या घेऊन आम्ही जातो.